नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंची रिक्वेस्ट आली होती की किचनमध्ये कॅरी बॅग स्टोअर करण्यासाठी ऑर्गनायझर बनवून दाखवा. तर त्यामुळेच म्हटलं चला हाच requested video बनवूया. त्यांचे स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला वरती स्क्रीनवरती लावलेली आहे. तर जेव्हा मी आपला ॲप्रॉनचा व्हिडिओ बनवला होता ना वॉटरप्रूफ, त्या व्हिडिओ खाली कमेंट आलेली होती. तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे पाण्याच्या बॉटलचा वापर करत आहे. जरुरी नाही की तुम्ही पाण्याचीच बॉटल घ्या, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विदाऊट बॉटलचं पण बनवू शकता. आता आपण हा जो भाग आहे हा आणि हा आहे तो कट करून घेऊया. तर या पद्धतीने आपण हा भाग कट केला. तर इकडचा पण मी कट करून घेते याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडच्या साईडचा पण भाग आहे तो कट केला आहे आणि हा पार्ट पण आपण कट करून घेतलेला आहे. तर दोनही पार्ट कट झाल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने ही बॉटल मिळालेली आहे. आता हा पण कागद मी आहे तो काढून घेते. ठीक आहे, या पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला इथे एक कपडा घ्यायचा आहे. आता कापडाचं मेजरमेंट कसं काढायचं तर बघा, बॉटल आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आणि दोन्ही साईडने 3-3 बोटं वाढव राहील अशा पद्धतीने आपल्याला हा जो कपडा आहे तो वाढव घ्यायचा. आणि हा पण पार्ट आपल्याला बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इकडनं पण आपला साधारणतः 3 बोट कपडा वाढव राहील अशाच पद्धतीने मी याची म्हणजे मेजरमेंट घेतलेला आहे. तरी पण सांगते तुम्हाला हा कपडा मी किती घेतलेला आहे ते. तर बघा, 12.5 इंच याची उंची घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 13.5 इंच, 13.5 बाय 12.5 इंच. आता जिकडे ह्या दोन्ही बाजूने आपल्याला बघा या पद्धतीने एक सिंगल फोल्ड करायची, त्यानंतर अजून एक फोल्ड करायची, इकडच्या साईडने पण एक सिंगल फोल्ड करायची, त्यानंतर अजून एक फोल्ड करायची. तर बघा अशा पद्धतीने मी इकडनं अगोदर एक सिंगल फोल्ड करून घेत आहे आणि त्यानंतर अजून एक फोल्ड करत आहे आणि ती वरची फोल्ड आपण साधारणतः 1 इंच वरती राहील अशा पद्धतीने ही फोल्डिंग आहे ती करून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये नाडी वाहू शकता अशा पद्धतीनेच तुम्हाला हा जो भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा, जिकडनं आपली उंचीची साईड होती 12.5 इंच, त्या साईडनेच आपण या दोन्ही बाजूने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने इकडच्या साईडने पण आपण डबल फोल्ड करून घेतलं. तर दोन्ही साईडने आपण हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे आणि यामध्ये बघा अशी फोल्डिंगसाठी जागा ठेवलेली आहे, म्हणजे नाडी वाहण्यासाठी किंवा इलेस्टिक वगैरे घालण्यासाठी.
तर दोन्ही साईडने मैत्रिणींनो मी अशा पद्धतीने हे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे. आता तुम्ही याच्यामध्ये नाडी पण वळून घेऊ शकता किंवा असं इलास्टिक असेल तर ते वळून घेतलं तरी चालेल आणि इलास्टिक नसेल तर अशा पद्धतीने डोक्याला लावायचं जे रबर असतं ना हे पण तुम्ही अशा पद्धतीने इथून कट करून ह्याच्यामध्ये वळून घेऊ शकता. तुम्हाला मी भरपूर ऑप्शन सांगितले किंवा मग जुनी ब्रा असते ना तिचं पण इलास्टिक तुम्ही इथे यूज करू शकता. तर हे काय 10-12 रुपये मीटर असतं. आता खूप दिवस झाले माझ्या लक्षात नाही मी आणून ठेवलेलं. तर यामधून आपण हे वळून घेऊ. तर अशा पद्धतीने सेफ्टी पिनच्या मदतीने आपण हे जे काही इलास्टिक आहे ते वळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला किती गॅदर्स पाहिजे म्हणजे किती चुन्या पाहिजे तितपत तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. हे जे आहे ना ते तोंड म्हणा तुम्ही याचं ते जेवढं पाहिजे तुम्हाला छोटं मोठं त्यानुसार तुम्ही हे ठेवू शकता. आणि बघा एक्स्ट्राचं जे इलास्टिक आहे ना ते मी कट करून घेणार आहे. बघा व्यवस्थित असं अगोदर मागे ओढून घेतलं आणि ते मध्ये जाऊ नये म्हणून इथे एक टिप मारून घेतलेली आहे मी. ठीक आहे, या पद्धतीने आता खालच्या साईडने पण आपण हे जे काही इलास्टिक आहे ते सेम याच पद्धतीने वळून घेणार आहोत. हे मी किती घेतलं इलास्टिक हे काय मोजून नाही घेतलं, कारण की जसं जसं म्हणजे ते वळवलं ना मी त्याला जसे चुन्या पडल्या ना गॅदर्स पडल्या त्यानुसारच मी ते वळून घेतलं. मापात वगैरे काही वळवलेलं नाही, म्हणजे इलास्टिकचं काही मेजरमेंट वगैरे घेतलेलं नाही आहे. ठीक आहे, या पद्धतीने इकडनं पण वळून घेतलं, मध्ये जाऊ नये म्हणून आपण या इलास्टिकवरती टीप मारली. तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही साईडने हे जे इलास्टिक आहे ना ते ह्याच्यामध्ये वळून घेतलेलं आहे. आता हा पार्ट आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊ या पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर आता आपल्याला ह्या पूर्ण कडेने पण स्टिच करून घ्यायचं आहे. जी कडेची साईड राहिलेली आहे ना ती आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. इलास्टिकवरती पण आपली स्टिचिंग येणार आहे या पद्धतीने. तर अशी आपण ही स्टिच करून घेऊया. तर बघा या पद्धतीने आपण या कडेच्या पार्टने स्टिच केलं, दोन्ही साईडने इलास्टिक आहे ते पण घालून घेतले. आता आपण हा पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घेऊया या पद्धतीने. आणि तुम्ही विदाऊट बॉटलचं पण बनवू शकता, म्हणजे आहे असं पण यूज करू शकता, बॉटलच पाहिजे असं पण काही नाही. आता यानंतर आपल्याला इकडनं हँडल आहे ते अटॅच करून घ्यायचे आहे बघा. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही एका साईडने हँडल अटॅच करून घेऊ शकता. तर मी इथे सिंपल अशी एक डोरी आहे ती घेतली आहे आणि याची आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून एक फक्त अडकवण्यासाठी हे अशा पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राची थोडीफार मी कट केली आणि अशा पद्धतीने आपल्याला ही जी डोरी आहे ना ती या पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायची आहे. तर चला आत वरच्या साईडने मी स्टिच करते, वाटलंच तर थोडीशी आतमध्ये फोल्ड करून घेऊ आणि या पद्धतीने स्टिच करूया.
बघा या पद्धतीने आपण हे अडकवण्यासाठी हँडल आहे ते तयार करून घेतलेले. आता तुम्ही याच्यामध्ये ते प्लॅस्टिकच्या कॅरी बॅग आहेत त्या घालू शकता, अशा पण घालू शकता किंवा मग बॉटलमध्ये पण घालू शकता. तर आपण ही जी कट केलेली बॉटल होती ती बघा आपल्याला या पद्धतीने याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण हे जे बॉटलमध्ये आहे हा जो पार्ट आहे तो इन्सर्ट करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि बॉटलमध्ये थोडंसं आपल्याला कडकपणा येतो, बाकी काही नाही. ठीक आहे, या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता आपण या ज्या कॅरी बॅग आहेत ना त्या घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपले हे जे कवर आहे ते बनवून तयार झालेलं आहे कॅरी बॅगसाठीचं. आता इकडनं आपल्याला हे ज्या कॅरी बॅग आहेत ना त्याच्यामध्ये अशा पद्धतीने इन्सर्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी याच्यामध्ये सगळ्यात जे कॅरी बॅग आहेत ना त्या घालून घेते, दाबून दाबून भरायच्या आहेत त्या. तर मैत्रिणींनो जेवढ्या बसतील तेवढ्या आपण याच्यामध्ये कॅरी बॅग आहेत त्या घालून घेणार आहोत. आता विदाऊट बॉटलचं कसं वापरायचं ते पण मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. आणि आवडली असेल पद्धत तर लाईक पण करा. तर बघा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये खूप साऱ्या कॅरी बॅग आहेत त्या मी ठेवून दाखवलेल्या आहे तुम्हाला. आता हे अडकवायचं होल्डर आहे ते तुम्ही किचनमध्ये पण अडकवून ठेवू शकता किंवा बाथरूममध्ये पण अडकवून ठेवू शकता. तर माझ्या इथे जागा आहे तर मी तुम्हाला इथे अडकवून दाखवते बघा या पद्धतीने. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही खालच्या साईडने जे कॅरी बॅग आहेत ना त्या या पद्धतीने घेऊ शकता. म्हणजे तुम्ही किचनमध्ये वापरात आणू शकता, त्याचबरोबर बाथरूममध्ये वगैरे पण वापरात आणू शकता. तुम्ही ऑनलाईन वगैरे बघितलं असेल तर त्याच पद्धतीने मी घरी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला आवडली असेल आजची आयडिया. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर हे झालं बॉटलसोबत आपण या ऑर्गनायझरचा वापर कसा करू शकतो. आता विदाऊट बॉटलचं पण आपण हे कसं वापरू शकतो ते पण तुम्हाला दाखवते, म्हणजे दोन्ही पण तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर मैत्रिणींनो हे झालं आपण बॉटलसोबत पण याचा वापर कसा करू शकतो ते. आता बिना बॉटलचं पण आपण हे यूज करू शकतो. आता ते कसं ते पण दाखवते तुम्हाला. अगोदर आपण या सगळ्या कॅरी बॅग आहेत त्या काढून घेऊ आणि ही बॉटल आहे ती पूर्णपणे आपण याच्यामधून बाहेर काढून घेऊया. तर बघा ही बॉटल आहे ती मी बाहेर काढून घेतलेली आहे. आता त्यानंतर फक्त आपण याच्यामध्ये कॅरी बॅगच घालून घेऊ आणि असंच यूज करू बिना बॉटलचं. बघा म्हणजे भरपूर साऱ्या तुम्ही याच्यामध्ये कॅरी बॅग ठेवू शकता.
बॉटलच पाहिजे ना असं पण काही नाही, म्हणजे दोन्ही पण पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. हे मी तुम्हाला दाखवून देत आहे. बघा अजून पण आपल्या याच्यामध्ये कॅरी बॅग बसते. तर बघा बिना बॉटलचं पण तुम्ही या पद्धतीने यूज करू शकता. आणि बघा किती सुंदर दिसतंय, खालच्या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. बॉटल पाहिजे असं काही नाही, बिना बॉटलचं पण तुम्ही या पद्धतीने यूज करू शकता. बघा खूप सुंदर आणि सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला ही कॅरी बॅग होल्डर म्हणा किंवा कॅरी बॅग कवरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.